आंबेडकरी व्हॉईस मीडिया कोरमचे जळगाव जामोद संग्रामपूर तालुका संघटनेच्या वतीने जळगाव जामोद तहसीलदार यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अमानवीय व्यक्तीने परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस केली असून सदर गुन्हेगारावर देशद्रोहाचा खटला दाखल करण्यात यावा. पोलिसांकडून निरपराध लोकांना जनावरांप्रमाणे अमानुष मारहाण केली. वस्त्यामध्ये घुसून घराघरातून कोम्बिंग ऑपरेशन चालवले. तरुणावर लोखंडी रॉडने मारहाण केली. पोलिसांनी आंबेडकरी समाजावर नुकसानीचा ठपका ठेवण्यासाठी वाहनांची तोडफोड केली. या प्रकरणी जातीने लक्ष देऊन विडंबना करणाऱ्यांसह पोलीस व पोलिसांसह सामील असणाऱ्या आणि त्यांना आदेशित करणाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी करा आणि निरपराध तरुणांवरील गुन्हे मागे घेण्यात यावे, अन्यथा आंबेडकरी व्हॉइस ऑफ मीडिया कोरम संघटनाचे वतीने शासकीय प्रशासकीय स्तरावर संविधानिक आंदोलन करण्याचा इशारा दिलेल्या निवेदनातून देण्यात आलाय. निवेदनावर राष्ट्रीय अध्यक्ष उत्तमराव वानखेडे, अनिल भगत तालुका अध्यक्ष जळगाव जामोद, सुमेध दामोदर संग्रामपूर तालुका अध्यक्ष उदयभान दांडगे, राजेंद्र ससाणे, सौ सरला राजेंद्र ससाणे यांच्यासह बऱ्याच सह्या आहेत.
अ, जळगाव जामोद तहसीलला आम्ही अ, परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ आज निवेदन दिले दिले आहे. अ, संबंधित अ, घटना घडवणाऱ्या व्यक्तीवर कठोर कायदे कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी राष्ट्रपती, राज्यपाल यांना आम्ही आज निवेदन दिले आहे.
गाव माझा न्यूज करिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलडाणा.